Hello guys, welcome back to another vlog. कुत्र माग नाही लागला तर. Hello guys, welcome back to another vlog. आता आपण सकाळ सकाळ आलो कॉलेजमध्ये. मी आता मस्तपैकी नाही का, तर हे आपलं महादेवाचं मंदिर, हे आपलं गेट. चलो आतमध्ये. तर मित्रांनो, आता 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 आपण गेटवरती एंट्री बिंट्री हाणून आता आपण वर मागं जाणार आणि थोडी एक मित्राचं कारची एडिट आहे, थोडं कारची एडिट मारू मस्तपैकी. बघू बघू नाही त्याला सोडू, मस्तपैकी बसू. तर आता जाऊ मस्तपैकी तिथं. आणि आता एवढं ते ना काल आणि आज थोडं जास्तच गार लागायला लागलं रे बबली, गार लागायला लागलंय, पण काटा येते त्या अंगावरती नाही का. तर आता आपण जाऊ मस्तपैकी आणि बाकी काय नाही, तर चलो. आता मित्रांनो, आता प्रार्थना करून आलो आणि ह्याला काय होतंय बघा.
हा. आईच घातली काय ए बट्या मी लय आणा नाही याला.
आणि ह्यो आमचा बंडू आप्पा, बंडू.
आमचा काय जातला माणूस. तुझ्या आईची गाठ बघ.
तुझ्या
Santa Claus आहे sir, Santa Claus vlogger, Santa Claus vlogger Santa. Santosh काय म्हणतो? संतोष काय म्हणतो?
तर ह्यो आमचा बँडो, बंडूची इजार. तुम्हाला माहित का बंडूची इजार? बंडूची इजार, बंडूची इजार, बंडूची इजार.
काय कळणार मला.
V L O G
V O L G.
युट्यूबला
हा मोबाईल हँग होत, तुला काय कळणार नाही.
मी पण चालवलाय तसला mobile.
तासभर चालू चालू व्हायलाच लागेल याला.
ऐ ऐ, यांना बायका असून सुद्धा हे भांडे घासतात, लक्ष द्या.
कोणता आहे दाखव. माग ना.
सहा वर्षात झालंय रे, दुसरं काय नाही.
माहिती देऊ विवोचा वाय इलेव्हन.
वाय बारा आहे. Shravan
S H R A V A N S H R
R राहिला का? S H R
R A V A N
P N
Shubhya हे असं बघितलं का?
S H R A V A N. हां,
A V A N
नेटवर नुसतं थांबून जमत नाही.
Kolpe, K O L P
K को ळ ळ ळ पे.
K O L P. हां, तो तिथं वरती चालू आहे. हां, कर सर्च.
ए अरे, इथं पॉईंट बघ किती बाहेर झालाय.
हा आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे.
हे वे होय, हे वे.
हां,
अरे ह्याच्यापेक्षा जास्त माझ्या फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत.
किती आहेत?
मा चौसष्ट आहेत.
गाला.
तू नास काय म्हणायचं, तू व्हिडिओ चालू केला की ती बंद होतंय.
हॅलो गाईज, तर आता विषय असा होता, आज कॉलेजला आलो आणि त्यानंतर ना आपल्या कॉलेजमध्ये थोडा कार्यक्रम होता, कपडे चेंज केली आणि आता आदित्य भाऊच्या बहिणीचं लग्न आहे, तर आता तिकडे जाणार आहे. माने त्यांच्यासाठी थांबल्या, बाकी कोण नाही थांबलेलं आहे, बाकी सगळी गेलेत पुढं, आपण थांबले मागं, येतील आता ते त्यांना पण, ते पण हॉस्टेलला राहतात म्हणल्यावरती त्यांच्यासाठी थांबायचं गरजेचंच आहे आपल्याला. बाकीच्यांचं काय खरं आहे, आपण आता इथून चलो आता आपण नाही का आलतो मस्तपैकी विहिरीवरती.
आपल्या पाहुण्यामध्ये मोडत नाही.
तर ही बघू शकता गँग सगळी बसलेली आहे पवायसाठी.
आता नाकडं दाखवतो का
मस्तपैकी पवतात. आभाळ आलंय, सूर्यदेव जरी दिसतात का बघा, तरी यांना पवायचे. आपण काय पावणार नाही, तुम्हाला पण माहिती आहे आपल्याला सर्दी खोकला झालेला आहे. हं?
कान दुखतंय बाबा.
ए टाक चल. आता आपण मी ना आपलं ऊस वेस तोडून आता आपण निघालो पवायला. तर वाघाने तोडून दिलं नाही मला, म्हणलं चल पवायला, पवायला झालं आता. आणि मागच्या शाबास भाऊला तर काही काम धंदे नाही.
चप्पलने ठोकर टाकीन तुला, तू पुढे बघ.
मला पब्लिक श्रवण ब्लॉगरला म्हणतोय मारून टाकीन त्याला म्हणा. तर चलो जाऊ आता बघू पवायला जायचे, पण म्हातारा तर आहे, म्हाताऱ्याने शिवाय दिलं तर मग करायचं.
अरे निमक खाऊ दे ना मला. अरे मी तिथून आलोय, तू काय
आणि इथं ऊसाचा खाली, ह्या ऊसाचा खाली आंघोळ करायला लावणार मग मी याला ह्याच. तर चलो आता मी आलो रानामध्ये आणि विषय झाला मगाशी लग्नाला गेलो, लग्नात काही काही शूट करायला टाईमच नाही भेटला. आणि आपल्या कॉलेजमध्ये जरा ओ जी टीचं कामधंदा होता म्हणून नाही का थोडंसं अर्जंट होतं, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला टाईम भेटला नाही. तिथनं घरनं घरी आलो, म्हणलं घरी व्हिडिओ काढा, पण लगेच प पप्पांचा फोन आला, खाली रानात काम होतं. सरळ आलो, ते वरती रानात काम केलं. आता आपल्या रानामध्ये आपला फेरफटका नाही काही अडा मारायला चाललोय. तर चलो आता जाऊ, चलो. तर आता आपण रानातील काम आवरून मस्तपैकी आलो घरी. आजचा व्लॉग इथं संपू. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो.